दंडवत प्रणाम. आज मी तुम्हाला महानुभाव पंथाविषयी काही ठराविक माहिती सांगणार आहे, जी आहे अकराशे बेचाळीस ते अकराशे शहाण्णवची. कलियुगातील परब्रह्म परमेश्वर अवतार म्हणजे भगवान श्री चक्रधर स्वामी. भडोचच्या राज्यवैभवाचा त्याग केला, महाराष्ट्रात आले, यतिमुनीचा वेश धारण केला. आंध्र, कर्नाटक यासह महाराष्ट्रभूमी आपल्या संचाराने व आश्वासक विचाराने पावन केले, तृप्त केले. त्यांच्याजवळ हिंसा, भेदभाव, विषमता, कर्मकांड, उच्चनीचता यांना थारा नव्हता. वाणीत अमृताचे माधुर्य होते. दृष्टीत सर्व जीवांप्रती अपार करुणा होती, तर विचारात विश्वाची कणव होती. आदर्श मानवाच्या निर्मितीचा व जीवोद्धाराचा स्वामींचा सूत्रमय उपदेश अखिल प्राणीमात्राला वेधून घेणारा होता. स्वामींच्या संचारकाळातील लीळांचे संकलन म्हेमभट यांनी आद्यग्रंथ लीळाचरित्र यामध्ये बाराशेमध्ये केले, तर परमपूज्य केशराज व्यास यांनी बाराशे दहामध्ये लीळाचरित्रातील स्वामींची सूत्रे संकलित करून त्यांना अन्वय लावला व श्री चक्रधरोक्त सूत्रपाठ या मराठीतील पहिल्या तत्त्वज्ञानपर ग्रंथाची निर्मिती केली. सूत्रपाठात स्वामींच्या वैश्विक विचार तत्त्वांचा संग्रह करण्यात आलेला आहे. त्यातील काही. सृष्टीच्या निर्मितीपासून युगानुयुगे चालत आलेली परमेश्वर व जीवाचे नाते स्पष्ट करणारी विचारधारा म्हणजे महानुभाव पंथाचे जीवोद्धरणाचे तत्त्वज्ञान. महानुभाव पंथ ह्या हिंदू धर्मांतर्गत असलेल्या या चिरंतन विचारधारेला कालानुरूप वेगवेगळी नावे असली तरी बाराव्या शतकात भगवान श्री चक्रधर स्वामींनी प्रवर्तित केलेल्या या पंथास परमार्ग असे म्हटले आहे. तर तुम्ही अच्युत गोत्रियु की गाहा या शब्दांनी स्वामींनी आपल्या अनुयायांना उद्बोधित केले आहे. श्री दत्तात्रेय प्रभू हे या पंथाचे आद्य कारण आहे, म्हणून हा आद्य दत्त संप्रदाय म्हणूनही संबोधला जातो.
स्वामींच्या नंतर आद्य आचार्य श्री नागदेवाचार्य यांनी या पंथाचे संघटन केले, प्रचार केला, त्याला आकार दिला. महाराष्ट्र त्यांना नागदेवभट्ट म्हणत होते. त्यामुळे तेराव्या शतकात या पंथाला महाराष्ट्रात भटमार्ग या नावाने संबोधले जाऊ लागले. पुढे याला महात्मा मार्ग म्हटले गेले, कारण पंथातील संन्यस्त हे विचाराने, आचाराने महान होते, महात्मा होते. श्री नागदेवाचार्यांनी आपल्या वेदवंती व्यक्तिमत्वाने व विद्वत्तेने अवघ्या महाराष्ट्राला आपल्याकडे आकर्षिले केले. यांना पाचशे विद्वान शिष्य म्हणून मिळाले. हे धर्मशास्त्राचे व संस्कृतचे जाणवे पंडित. श्री आचार्यांच्या परिवारासोबत राहत असताना एकमेकांना आदराने महानुभाव या शब्दाने संबोधित असत. त्यांचे आचरण व विद्वत्ताही दैदिप्यमान होती. ते महात्मे होते. महानुभाव म्हणजे महा अनुभावः यस्य सः महानुभावः. ज्ञानाचे तेज व आचरणाचे बल. महा म्हणजे मोठे आहे. ज्ञान वैराग्य संयुक्ता भक्तिभाव समन्विताः वन्द्याः सर्वैः जनैर्नित्यं महानुभावाः. ही महानुभाव शब्दाचे स्पष्टीकरण करणारी संस्कृत उक्ती वेधक आहे. महानुभाव पंथीयांचे लक्षण, वैशिष्ट्य स्पष्ट करणारी आहे. आचरणशील साधुवृत्तीच्या गुणी ज्ञानी जनांचा पंथ तो महानुभाव पंथ. कृष्णभक्त म्हणून यास उत्तरेत जयकृष्ण पंथ म्हणतात.